तीन महिन्यानंतर इतका होणार दहा ग्रॅम sonyacha bhav. तीन महिन्यानंतर सोन्याचा भाव काय असेल याविषयी एक सरकारचा महत्त्वाचा नियम जाहीर झालाय. एक तारीख देखील जाहीर झाली आहे. सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे येत्या काळात सोन्याच्या बाजारपेठेत मोठी उलथापालथ होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात लग्न कार्य असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमच्या हजारो लाखो रुपयाची बचत करून देऊ शकते, तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. तीन महिन्यानंतर सोन्याचा भाव किती असणार, कोणत्या तारखेला नक्की कसा भाव वाढणार की कमी होणार, या संदर्भात सरकारचा नियम आणि अतिशय महत्त्वाची माहिती आलेली आहे. चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याने बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला होता. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास शहात्तर हजार प्रति दहा ग्रॅमच्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटलं भाव हळूहळू कमी होते, पण त्यानंतर जे झालं ते कुणाच्या ध्यानीमनी नव्हतं. तुम्हाला आठवतंय का? हाच भाव वाढत जाऊन जेव्हा ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपयाच्या पार गेला एप्रिल महिन्यामध्ये, तेव्हा अचानक एक अफवा पसरली सोशल मीडियावर. व्हॉट्सअपवर सगळीकडे एक मेसेज फिरत होता, सोनं कोसळणार, सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपये तोळा होणार. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, ज्यामुळे लोकात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, ज्यामुळे गुंतवणुकीसाठी घेऊन ठेवलेलं सोनं मोडायला निघाले होते. नाशिकमध्ये अक्षरशः सोनारांच्या दुकानावर गर्दी झाली होती. लोकांनी सोनं मोडलं, पण झालं उलट. सोनं रॉकेट सारखं वर गेलं. ऐंशी पंच्याऐंशी हजारहून केव्हा लाख रुपयाचा आकडा पार केला समजलं देखील नाही. पण आता सरकारने नुकताच एक नवीन निर्णय जारी केलाय, नवीन तारीख देखील आलेली आहे येणाऱ्या तीन महिन्यामध्ये, ज्याचा परिणाम म्हणून काय प-, भाव राहणार, तीन महिन्यानंतर दहा ग्रॅम सोन्याला किती पैसे मोजावे लागणार याची एक तारीख आणि किंमत ही फिक्स झाली आहे. पण ही गोष्ट इथं संपली नाही. एक लाखाचा टप्पा पार केला. गेल्या काही दिवसात सोनं पुन्हा खाली घसरायला लागलं होतं. तुम्हाला आठवत असेल, एक लाख रुपयेवर गेलेलं सोनं जूनच्या आसपास ते पुन्हा ब्याण्णव ते शहाण्णव हजार रुपयाच्या घरात आलं होतं आणि आजचा जो रेट आहे तो अठ्ठ्याण्णव हजार रुपये पाचशे तोळा, अठ्ठ्याण्णव हजार प्रति तोळाच्या आसपास त्या ठिकाणी आज सोनं आहे. त्यामुळे लोकांच्या मनात पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झालाय की आता सोनं इथून पुढे वाढणार आहे की कमी होणार आहे, काय काय त्या ठिकाणी भावाचं भवितव्य राहणार, सोनं आता खरेदी करायचं की विकायचं, गुंतवणूक करायची की नाही करायची. आता पुढे लग्न सराई चार सहा महिन्यांनी चालू होणार आहे, त्यामुळे काही लोकांना आता सोनं घेऊन ठेवायचं, तर त्याकरता सरकारने पुढील तीन महिन्याची एक तारीख त्या ठिकाणी सांगितली आहे. पुढील तीन महिन्यामध्येचे अंदाज समोर आलेले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे की थांबायला पाहिजे की विकायला पाहिजे की भाव काय वाढणार याची वाट पाहायला पाहिजे, यासाठीच ही महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. आता पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा भाव किती असणार ही माहिती घेण्याआधी तीन महत्त्वाचे अंदाज आज मितीला आलेले. जगातील विविध विश्लेषकांकडून हे अंदाज आले हे अंदाज जाणून घेतल्यानंतर आपण तुम्हाला किमतीची माहिती देणार. आता पहा, जागतिक आणि आर्थिक बदल होत आहे. पूर्वी इराण इस्रायलच्या संघर्षामुळे भाव वाढले होते, पण आता तो विषय जुना झाला. सध्या सोन्याच्या भावावर परिणाम करणारे एक सगळ्यात मोठं कारण आहे अमेरिकेतील राजकीय आणि आर्थिक बदल. अमेरिकातलं जे एक धोरण आहे त्यामुळे ट्रेड वॉर होत आहे, त्यामुळे गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यामध्ये गुंतवत आहे. आता अचानक सोन्यामध्ये गुंतवणूक प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढील तीन महिन्यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा काय भाव असणार आहे याची चर्चा सुरू झाली होती आणि त्यावर दोन तीन अंदाज त्या ठिकाणी वर्तवण्यात आले. आता तुम्हाला समजणार आहे पुढच्या तीन महिन्यामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा भाव किती असणार. आता तुम्ही सोनं विकायचं, ठेवायचं की सोनं खरेदी करायचं की वाट पाहायची हे तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. अमेरिकन डॉलरची स्थिरता होत आहे, अमेरिकन डॉलर मजबूत होत आहे. जेव्हा डॉलर मजबूत होतो तेव्हा सोन्याच्या क किमतीवर दबाव येत असतो आणि त्या किमती कमी होत असतात. गेल्या काही दिवसात सोन्याचे भाव थोड्या प्रमाणात खाली येण्यामागचं हे एक मुख्य कारण बनलं आहे. त्याबरोबर एक सगळ्यात मोठी घडामोड घडली आहे, ज्यामुळे तीन महिन्यानंतर सोन्याचे दहा ग्रॅमचे भाव हे कमी होण्याची शक्यता आहे. पण ते किती कमी होतील, काय किती राहणार, कोणत्या तारखेला कमी होतील, काय भाव कशा पद्धतीनं राहणार आहे. कारण काय झालं, बँकांनी सोने खरेदी केली आहे. जशी आपल्या भारतातली मोठी बँक आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, यांनी सोन्याची मोठी खरेदी सुरू ठेवली आहे. प्रत्येक देशाला आपल्या त्या ठिकाणी संपत्तीमध्ये सोनं वाढवायचं आहे, त्यामुळे त्यांनी सोनं घेतलेलं आहे. मोठ्या प्रमाणात सोनं खरेदी होत आहे. आता त्यामुळेच नागरिकांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की आता एक लाखाच्या वर गेलेलं सोनं अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ते एक लाख अशा रेंजमध्ये फिरत आहे, शहाण्णव सत्त्याण्णव पर्यंत येत आहे, त्यानंतर परत एक लाखाच्या पुढे जात आहे. मग नेमकं काय होणार आहे? आता पुढे लग्न सराई आहे, पुढे साधारणपणे फेब्रुवारी मार्च नंतर त्या ठिकाणी लग्न सराई सुरू होतात ते. मग त्यासाठी काही लोकांना थोड्या थोड्या प्रमाणात सोनं खरेदी करायचं आहे. मग सोनं खरेदी करायला पाहिजे की नाही खरेदी करायला पाहिजे? पुढील तीन महिन्यामध्ये सोन्याचे भाव कसे असणार, तीन महिन्यानंतर किती रुपये तुम्हाला दहा ग्रॅम सोन्यासाठी मोजावे लागणार, या संदर्भातच एक अंदाज त्या ठिकाणी आलेला आहे. आता तीन अंदाज सगळ्यात महत्त्वाचे आलेले आहे, जे फार विचित्र आहेत आणि ज्यावरनं काय किमती राहतील पुढील तीन महिन्याचे हे तुमच्या लक्षात येणार. आता तीन पैकी पहिला अंदाज जो होता तो एप्रिलमध्येच वर्तवलेला होता. तो अंदाज असा होता की सोनं खाली येणार आहे पंचावन्न हजार रुपये. तर हे जॉन मिल्स नावाचे एक त्या ठिकाणी शास्त्रज्ञ आहेत किंवा एक तज्ज्ञ असे आहे की ज्यांच्या सोन्याच्या खाणीच्या कंपन्यांना ते सल्ला पुरवण्याचं काम करतात. ते जगातले तज्ज्ञ सल्लागार असल्यामुळे त्यांनी हा सल्ला त्यांच्या अनुभवावरून दिला होता की सोन्याच्या खाणीमधून सोनं भरपूर वाढायला लागलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं असं आलं की हे सोनं आता पूर्व मागणीपेक्षा जास्त वाढलेलं आहे, म्हणजे मागणीपेक्षा पुरवठा जास्त झालेला आहे आणि त्यामुळे सोन्याचा जो भाव आहे तो कमी होऊन तब्बल पंचावन्न हजार रुपयापर्यंत येऊ शकतो असं त्यांनी सांगितलं आहे. पण बऱ्याचशा लोकांना असं वाटलं म्हणून त्यांनी सोनं मोडलं. हा अंदाज साफ खोटा ठरला. आणि एक दुसरा अंदाज आलेला आहे सिंगापूरमधून, तो अंदाज थोडासा धक्कादायक आहे. आता पुढे आपण जाणून घेऊ की पुढील तीन महिन्यात भारत सरकारने काय त्या ठिकाणी नियम बदलला आहे, त्यामुळे पुढच्या तीन महिन्यात किती रुपयाला तुम्हाला दहा ग्रॅम सोनं मिळेल, तुम्ही खरेदी करायचं का विकायचं का काय करायचं पुढे तुम्हाला सांगणारच आहे. पण दुसरा तिसरा दुसरा जो अंदाज होता तो धक्कादायक होता, सिंगापूरमधून झाला. त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हे सोनं वाढत जाऊन एक लाख सदोतीस हजार रुपयापर्यंत जाऊ शकतं.
यांच्या म्हणण्यानुसार असं आलं की बऱ्याचशा बँकांनी सोनं स्टॉक करायला सुरुवात केलेली आहे. ज्या देशातल्या सेंट्रल बँका असतात, जसे आपले रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, अमेरिकाची बँक आहे फेडरल बँक, तर यांनी सोनं स्टोअर करायला सुरुवात केलेली आहे. मग त्यामुळे सोन्याची मुळातच मा पुरवठा कमी होणार आहे आणि मागणी वाढल्यामुळे अर्थातच भाव वाढतील. तर अशा प्रकारचा जो आहे तो एक विषय तिथे होऊ शकतो. आणि एक मधला अंदाज आहे की जो कदाचित थोडासा त्या ठिकाणी दिलासादायक असतो. तर काही लोकांचा काही एक अंदाज असा आला आहे की जवळपास सोनं हे अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजारच्या आतमध्ये याची किंमत त्या ठिकाणी राहू शकते, असा अंदाज त्यामध्ये वर्तवण्यात आला आहे. आता मग काय होणार पुढच्या तीन महिन्यात? तीन महिन्यात सोन्याचा रेट कशा पद्धतीने राहणार, काय तारीख आली आहे, काय तो भाव जाहीर झालेला आहे, आता तुमच्यासमोर सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. आता जर तुम्हाला लग्नाची खरेदी जर करायची असेल, पुढील सहा आठ महिन्यामध्ये जर तुमचं लग्न कार्य असेल किंवा तुम्हाला गुंतवणूक म्हणून सोनं घ्यायचं असेल, तुमची जोखीम घ्यायची तयारी किंवा जुनं सोनं तुम्हाला काही कारणास्तव विकायचं असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आता निर्माण होतो. पण आता एक अंदाज जो दिलेला आहे त्या अंदाजानुसार सोनं अठ्ठ्याऐंशी हजार ते पंच्याण्णव हजार प्रति दहा ग्रॅमच्या दरम्यान दिसू शकतं. प्रसिद्ध ज्वेलर आणि बाजार विश्लेषक श्री राऊत सोनी यांच्या मते येणाऱ्या काळात बाजारातील परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे आणि सोनं अठ्ठ्याऐंशी हजारापासून पंच्याण्णव हजार रुपयाच्या आतमध्ये त्या ठिकाणी विक्री होणार आहे असं त्यांचं त्या ठिकाणी आलेलं आहे. मग आता लग्नाची खरेदी करायची तर त्यांनी तुम्ही त्या ठिकाणी भाव कोसळण्याची वाट पाहू नका. तुम्ही अठ्ठ्याऐंशी ते पंच्याण्णवच्या अंदाजित टप्प्यात येईल तेव्हा तुम्ही सिस्टमॅटिक पद्धतीनं थोडी थोडी खरेदी करू शकता. जे गुंतवणूकदार आहे ते वाट पाहू शकता जोपर्यंत सोनं कमी होत नाही. आणि ज्यांना जुनं सोनं विकायचं आहे तर विकण्याची अजिबात घाई करू नका. जोपर्यंत पूर्ण पैशाची गरज पुरी पडत नाही तोपर्यंत सोनं विकण्याच्या भानगडीत पडू नका. शेवटी याच्यामध्ये एकच त्या ठिकाणी सांगणं आहे की कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका, कोणत्याही ज्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या गोष्टी अफवांवर विश्वास ठेवू नका. अभ्यास करा, माहिती घ्या, मगच तुमचा निर्णय घ्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, कारण की ही माहिती विविध प्रकारच्या सोशल मीडिया पेजेस किंवा इंटरनेट वेबसाईटवरून घेतलेली आहे, त्यामुळे तुमचा निर्णय स्वतः अभ्यास करून घ्या. ही जी दिलेली माहिती जी आहे हिला कुठलाही शास्त्रीय आधार नाही आणि हिची गॅरंटी कुणी देऊ शकत नाही. त्यामुळे तुमचा विचार करून तुमच्या बजेटनुसार आणि तुमच्या सद्विवेक बुद्धीचा विचार करूनच इन्व्हेस्टमेंट करा. पुढच्या तीन महिन्यामध्ये सोन्याचे भाव कितीपर्यंत येऊ शकतील असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही नेमकं काय करणार, खरेदी करणार, विकणार की वाट पाहणार? तुमच्या शहरात आज चोवीस कॅरेटचा भाव काय आहे हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि हो, अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.